आज संविधान दिन आहे. आज वरळीसारख्या विभागामध्ये रिपब्लिकन सेनेचे सर्वासर्वे आनंदराज आंबेडकर यांचे युवा नेतृत्व करणारे पूर्ण देशभर असे आपल्यासोबत ॲडव्होकेट अमन आंबेडकर आहेत. या ठिकाणी आत्ताच नुकतंच पार पडलं आहे संविधान सन्मान, जो सर्व आपण कार्यकर्त्या लोकांना वाटला, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
काय नाही, एक सर्वांना क्रांतिकारी जय भीम. रिपब्लिकन सेनेने हे जे निर्धार घेतलंय की घर तिकडे घराघरामध्ये संविधान पोचायला पाहिजे, त्याचाच ही एक संकल्पना होती. अख्ख्या देशामध्ये हा उत्सव मनायला पाहिजे, पण खूप दुःखद बातमी आहे की फक्त आंबेडकरी समूह हा दिन मनवतो, कारण की अर्ध्याहून जास्त लोकांना अजूनपर्यंत संविधानाचं महत्त्वच माहीत नाही. आपण जो श्वास घेतो, जो घास घेतो, इकडे जो अनेक कुठलाही वर्ग असेल, जातीपाती असेल, त्या लोकांना पण म्हणणं आहे माझं की तुम्ही जो श्वास घेताय, जो घास खाताय, तो अख्ख्या या संविधानामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. मला एवढी सर्वांना विनंती आहे कळकळीची की कुठेतरी तुम्हा लोकांना आता समजायला पाहिजे की हे संविधान इकडचे जे मनुवादी सरकार आहे, जे मोठे मोठे नेते आहेत, जे म्हणतात की आम्ही इकडं संविधान बदलू, त्यांना माझं एकच म्हणणं आहे की हे संविधान बदलणं एवढी काय सोपी गोष्ट नाही आहे. बाबासाहेबांसारख्या विद्वानांनी, म्हणजे एक छोट्याशा घरातून आलेल्या बाबासाहेबांनी हे जे संविधान लिहिलंय, अनेक लोक या संविधान कॉन्स्टिट्यूट असेंब्लीमध्ये होते, पण त्या लोकांनी बघितलंय आपण, त्या लोकांनी त्यांच्या स्वतःचं याच्या बाबासाहेबांच्या भाषणात ते बोललेत की इकडचे लोक कुठे कुठे व्यस्त होते. त्यांना स्वतःनी हे जे अख्खं संविधान निर्माण केलंय आणि इतक्या जाती जमाती असून त्या सर्वांना त्यांचे अधिकार मिळवून देण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलं, हे कुठेतरी इकडच्या मनुवादी सरकारना खटकतंय, म्हणून ते कुठेतरी प्रयत्न करतायत की हे संविधान बदलण्याचा.
सरकार म्हणतंय की आम्ही समृद्धी मार्ग पूर्ण केला, कोस्टल रोड पूर्ण केला, मेट्रो पूर्ण केला, पण कुठेतरी आपल्या हाकेच्या अंतरावरती असलेल्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा भव्य दिव्य असं स्मारक होणारी जी हिंदू मिलची जागा आहे, त्या ठिकाणी ते स्मारक बनण्यासाठी कुठेतरी खूप वेळ जातोय असं आपल्याला वाटतं का?
सगळ्या अख्ख्या आंबेडकरी जनतेला वाटतंय की हे मुद्दामून करण्याचं काम हे इकडचं जनता मनुवाद सरकार करतंय, कारण की या मनुवाद सरकारला आणि इकडच्या भाजप आणि काँग्रेस नेत्यांना सगळ्यांना वाटतं की बाबासाहेब अजून मोठे होऊ नये. पण त्यांना माझं एकच म्हणणं आहे की बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आंबेडकरी जनता संघर्ष करत होती, आंबेडकरी जनता आता शिकून पुढे गेली आहे. आणि फक्त आंबेडकरी जनता नाही तर आता अनेक लोक, अनेक जातीचे लोक, अनेक धर्माचे लोकांना सुद्धा समजलंय की बाबासाहेबांचं जे ज्ञान होतं हे किती मोठं आहे. तर म्हणून हे जे सरकारांना किती प्रयत्न करू दे, येतील सरकार जातील सरकार, पण यांना किती प्रयत्न करू द्या, बाबासाहेबांना किती डावलण्याचा प्रयत्न करू द्या, पण बाबासाहेब कधी डावलले जाणार नाही.
महानगरपालिकेच्या निवडणुका आता घोषित झालेल्या आहेत, केव्हाही लागू शकता. आपण शिवसेनेबरोबर सरकारचे घटक पक्ष आहात. आरक्षण म्हणजे एक आंबेडकरीवादी जे पक्ष असतात त्यांच्यासाठी राखीव अशा जागा ठेवलेल्या असतात. मुंबई संपूर्ण मुंबईमध्ये जवळजवळ 15 ते 16 वॉर्ड असे आरक्षित केलेले आहेत. तर आपल्या पक्षातर्फे आपण किती जागेची मागणी करणार आहे?
बघा, आता आपण अख्ख्या महाराष्ट्राचं बघाल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये युती महायुती चालत नाहीये, कारण की तुम्ही बघत असाल एकनाथ शिंदे एकटे लढतायत, बीजेपी एकटी लढते आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकटी लढते. तर मुंबईमध्ये समीकरणं कशी आहेत ती अजून कोणालाच माहीत नाही. पण जसं आमची युती झालेली आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव आलेला की प्रस्ताव दिलेला साहेबांनी, आनंद साहेबांनी, की आम्हाला 10% जागा पाहिजे, तेवढ्याच आम्ही 10% जागा लढून लढू आणि जेवढ्या सीट भेटतील तेवढ्या जिंकण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी जो कार्यक्रम जो आजचा राबवला आहे ते आपल्या बरोबर आहे रिपब्लिक सेनेचे मुंबईचे उपाध्यक्ष माननीय अमोल रोकडे साहेब. या कार्यक्रमाच्या संकल्पना आणि आपण या कार्यक्रमासंदर्भात दोन शब्द बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आजचा जो सोहळा आहे, संविधान लोकांना आम्ही ते वाटलेलं आहे, परंतु संविधानच्या सर्वांना पुऱ्या भारताभर लोकांना शुभेच्छा मी देतो. परंतु आता साहेब बोललेले आहे, परंतु आता मला काय ते काय साहेबने आता जे मांडले तेच असणार आहे. परंतु त्या सगळ्या युवा पिढी आहे त्यांना हेच माझं सांगणं आहे की बाबांनो, जे संविधान राहिलं तर तुम्ही राहचाला. कारण की जे आता साहेबांनी सांगितलं मनुवाद जो प्रमाणपणे जो वाढत आहे, कारण की आपण जर बघितलं असं टीव्हीमध्ये किंवा सोशल मीडियावरती RSS प्रत्येक विद्यालयाच्या बाहेरमध्ये बाकड्या लावून उभा आहे तिथे, परंतु हे कुठे ना कुठे थांबलं पाहिजे. म्हणून हे संविधानचा जो कार्यक्रम आहे आम्ही पुऱ्या महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आम्ही करणार आहे.
बघूया भविष्यामध्ये घर तिथे संविधान ही संकल्पना रिपब्लिकन सेनेमार्फत चालवली जाणार आहे. पाहत रहा 24 Divya Maharashtra news, Mumbai.